Good morning. आता आज आहोत आपण, आता आलो अचानक भयानक हरिहरेश्वरला. सकाळी 5:30ला घर सोडलं आहे, तर आता 10:30 बाय रोड मी हरिहरेश्वरला आलो आहे. जरा इथलं एक कार्य आहे ते झालं, परत आम्ही निघणार घरी जायला. तर जाताना प्लान असा आहे की जंगल ज्योतीने जायचं आहे. तर आता आई वगैरे गेले देवळात, नंतर मी पण जाईन देवळात आणि मग आई जातील कार्याला आणि मी जाईन मंदिर प्रदक्षिणेला. मला खरं झोपायचं होतं, पण आता मी झोपणार नाही. सकाळ आहे, मस्तपैकी चांगला व्ह्यू आहे, तर मस्त फोटो आणि व्हिडिओ दोन्ही करून घेतो आणि मी मोकळा. मी आणि मावशी आता प्रदक्षिणा घालायला चाललो. मस्त प्रदक्षिणा घालणार, पलीकडे उतरणार, फोटो काढणार आणि त्या रस्त्याने येणार. भरती चालू झाली आहे ऑलरेडी, एकचं टायमिंग दिलं भरतीचं, त्याच्या आधी पोचायचं आहे. हे आहे मंदिर, हे मंदिर आणि हे आहे मुख्य मंदिर हरिहरेश्वरचं. तर हा हरिहरेश्वरचा समुद्र दिसतोय वरून. तुम्ही एक फेमस फोटो बघितला असेल, तो वरून काढलेला आहे. अजून मी ड्रोनमधनं नाही काढणार. त्या पायऱ्या लागल्यात, मावशीने चढायला सुरुवात केली, मी पण सुरुवात करतोच आहे. थोडं थोडं पाय गेलाय माझा, किंवा लेट जाऊ पण थेट जाऊ. तो आळू खायचा, कंदमुळाचा आळू, तो भाजीचा आळू नाही नाही तो गोलाकार,
नाही. नाही नाही. हा, गोड चिकूसारखा असतो तो.
पण तो खात नाहीत ना,
असा आंबट लागतो, खातो.
काही कडू लागतात.
नाही, आंबोशी खातेस तुला आंबोशी?
आंबोशी अशी खात नाही, पायामुळे काशी होते यार, लवकर बरा व्हायला पाहिजे. चल चल चल, येतो मी, चालतो मी. One of the dangerous हे प्लेस आहे ही.
आम्हाला मस्त देवळात भरपूर वेळ मिळाला.
हो हो, तेव्हा कोण नव्हतं, गर्दी वाढली.
नाही, गाभाऱ्यात बराच वेळ होतो.
हो, तेव्हा गर्दी नव्हती ना, मी बोलतोय का तुला. हे बघ, धोकादायक ठिकाण.
इथे एक माणूस ठेवावा जेणेकरून लोक जाणार नाहीत. सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे ग्रामपंचायतीत एक माणूस ठेवावा. प्रसाद वडवलकर, तुम्हाला काय आठवतंय का? आपण इथे फोटो काढलेले होते. नाही, मी फेरी मारूनच जातो. म्हणजे आत्ता जेवढं आलो आहे, टाईम असेल तर मी फेरी मारूनच जातो. हेदवीला आहे ना, हेदवीला असाच एक समुद्र जाऊन जाऊन आहे ना घळ तयार झाले. तिला घळ घळ तिला बामणघळ म्हणतात. आणि जेव्हा जी मोठी भरती असते ना जून जुलै ऑगस्ट महिन्यातली, तेव्हा त्या जेव्हा लाटा येतात ना तेव्हा ते हे होतं. हे बघा कसं झालं, पिंडीचं रूप मिळालं दगडांना. Harihareshwarला जाम जणांनी ब्लॉग बनवले असतील, मला माहिती आहे, त्यातला मी एक. बघा सकाळी 4:30 4:30ला उठलो आहे तेवढ्यासाठी. तर जेव्हा ती येते ना लाट, तेव्हा पूर्ण असं हे येतं, काय काय म्हणतात त्याला, फवारा उडतो कारंजासारखा. बामणघळ म्हणतात त्याला. हेदवीला आहे, गुहागर आणि रत्न घ्यायचा तवसाळच्या मध्ये, वेळणेश्वरच्या पुढे. हां, ग्रामपंचायतीने स्वतःच्या खर्चाने एक माणूस ठेवावा जो हे सगळ्याची नोंद करेल, किंवा जो वेळच्या वेळी फक्त भरतीच्या वेळी येऊन सांगेल की आता इथून हे करू नका म्हणून. साईडचा समुद्र बेकारच आहे. मी लहानपणापासून येतो त्यामुळे मला तेवढं माहिती आहे की काय इथं आहे ते. पण आता घटना हळूहळू समुद्राच्या बाजूच्या घटना कमी होत चालल्यात.
आमच्याकडे आता तुम्हाला सांगतो, मागच्या वर्षामध्ये एक ठाण्यातली लेडीज होती.
हां,
ठाण्यामध्ये नगरपालिकेतली गोष्ट म्हणजे
हो, ते गाजलेलं होतं काहीतरी प्रकरण.
त्या कोणत्या तरी म्हणजे चांगल्या पोझिशनवरती होती ती.
हां.
ती मुळात ती येतच नव्हती, MTDCला राहत होती.
अच्छा.
ती येतच नव्हती इकडे पुढे.
ओके.
तिला त्या सोबतच्या घेऊन आल्या.
अच्छा.
बघा विषय काय, असं काळ असतं आणि वेळ का काय होतं तिचा. ती येत नव्हती.
हां.
ती MTDCला सांगतात राहायला, तुमचा ब्रेकफास्ट फक्त 10 वाजेपर्यंत आहे, 10च्या नंतर ब्रेकफास्ट इन्क्लुडेड म्हणजे असतो तो बंद होतो, तुम्ही जेवण नाश्ता वगैरे करून घ्या.
हां. हां. हां.
त्यांना ती यायचा होता इकडे, म्हणून त्यांनी दुसरीकडे चहा वगैरे घेतले.
अच्छा.
आले इकडे आणि सकाळच्या एवढ्या पिरियडमध्ये कोण नसतो.
हां.
वरच्या स्पॉटला गेले, खाली उतरले आणि त्यावेळेला त्याच वर्षी माझा म्हणजे धंदा मी वरती लावायचो, हा मधल्या ह्याच्यात लावायचो सरबत फक्त नारळ पाणी.
अच्छा, शेवटच्या पायरीच्या इथे. हां. ओके.
तर मी गेलो होतो, नुकताच गेलो होतो आणि म्हणजे मला नंतर कळलं की असं असं अमुक अमुक हे गेलेली आहे लेडीज.
अच्छा.
मी जायच्या अगोदरची गोष्ट. आणि तिला म्हणजे मी इथंच होतो खाली, गेलो पण नव्हतो, इथंच होतो खाली, चाललेलो वरती नुकताच.
हां.
जेटस्की तो तिकडनं मुलगा धावत आला एक दुसऱ्या ह्याच्यातला, तो आला, अहो दादा तिकडे एक हे वाहले आहे का इथं ओळखीचा.
हां.
तर तसा मी मग नंतर कॉन्टॅक्ट आम्ही ह्याला केला जेटस्कीवाला, त्याला बोला असाच जा इथनं उटी होती सरळ तिथं जा जेटस्कीवाल्याकडं आणि तिथनं पटकन जा आणि त्याला बोल, तो काही क्षणातच जाईल.
हां
बोलू एवढा तिथपर्यंत टिकला पाहिजे तो जाईपर्यंत.
हां,
मुलगा तिकडनं धावत येईपर्यंत किती वेळ लागणार आहे जायला?
हो ते तर आहे.
तो गेला तिकडनं पटकन गेला आणि ते जेटस्कीवाल्याने काढून आणला, ती डेडच झाली.
तेच होतं. तू काय का आला असेल ना त्याला काही कर, म्हणजे तू कितीही काही कर, काही होऊ शकत नाही.
काही करू म्हणजे काय होतं मध्ये, मी खरं सांगतो, बरेच वेळा हा पाणी आहे ना एकदम ह्याच्याकडे शांत आपण बघत बसलो ना, इग्नोटाईज होतो मग ह्याच्या हा हवे आवाजामुळे
हो बरोबर. हो, गाजमुळे जास्त होतो आणि तो
इग्नोटाईज झाला ना तर त्याला काहीच कळत नाही, तो बसल्या तर कधी पडेल काय काय समज असं म्हणून मी एकदम पाण्यामध्ये पण जवळ जाऊ नये.
का सांगता येत नाही. लांबून बघण्याची जी बाई हे आहे ना ती वेगळी आहे, पण हे आपले ते लोक ऐकत नाहीत ना, हा मोठा प्रश्न आहे.
आता.
तर हा आहे अक्षय, आणि जर तुम्ही हरिहरेश्वरला कधी आलात तर ह्या दुकानात नक्की या, चांगलं पाणी वगैरे आणि गप्पा जास्त मारता येतील एवढं नक्की. आणि हा स्पॉट लक्षात ठेवा. चल, thank you. असं असतं, नवीन नवीन ठिकाणी गेलो की नवीन नवीन लोक माणसं भेटतात, त्यांच्याशी बोलायला मजा येते. मी जवळपास 3 तास इथे बसलो होतो आणि 3 तास मी अक्षयसोबत गप्पा मारत होतो. तुम्ही ड्रोनमध्ये पण बघितलं असेल की आता कसं मस्त दिसतोय तो. वेळास पण बघितला आपण त्याच्यामध्ये. पाय दुखायला लागला मामा. लास्ट ट्रिप गोव्याची झाली तेव्हा जो आजारी पडलो, त्यानंतर आत्ता परत जाणार, त्यामुळे सगळ्या देवस्थानात जाऊन नमस्कार करून यायचं. तर हरिहरेश्वरचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही घरी निघालो. लता आता सरळ मार्गे घरी जाणार नाही. तर आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत आणि परतीच्या प्रवासाचा आमचा रूट होता अलिबाग, आपलं श्रीवर्धन, HARIHARESHWAR, त्याच्यानंतर हा दिवेआगरला जाण्याचा जो रस्ता आहे, वडवलीला जाण्याचा, दिघीला जाण्याचा जो कॉन्क्रीट रोड आहे, त्या रस्त्याने दिघीच्या जंगल जट्टीने आगादंडाला जाणार होतो. संध्याकाळी 5:30ची ट्रेन हे होती, काय म्हणतात त्याला, दर होती आणि 5:30च्या तरीने जायचं होतं. तर बरोबर 5:30ला 10 मिनटं कमी असताना तिथे पोचलो, तिकीट काढलं. साधारण 6 जणं आणि गाडी असे सगळे मिळून 330 रुपये त्यांनी घेतले. खूप चीप आणि काय म्हणतात कन्व्हिनियंट हे आहे. सुवर्णदुर्गाचं जे सुवर्णदुर्ग शिपिंगचं जे चार्जेस आहेत ते. आणि हार्डली 10 मिनिटामध्ये आम्ही पलीकडे पोचलो. त्याच्यामध्ये <clears throat> मी मस्तपैकी सनसेट एन्जॉय केला, इंस्टाग्रामवरती लाईव्ह गेलो, काही हे काढले, फोटोज काढले, व्हिडिओज काढले, काही फोटोज काढले. आणि असं करत करत मी कधीही पलीकडे पोचतो असं कळत नाही. म्हणजे तो हार्डली जास्त अंतर नाही येते, एक 10 मिनिटात आपण 10 ते 15 मिनिटामध्ये पलीकडे आपण पोचतो. आणि which convenient आहे ॲक्च्युली. मला हे जाम आवडतं जंगल जट्टी. आणि मावशीने कधी हा हे बघितला नव्हता हा रूट, म्हणून मग ह्या रूटनी आलो. आणि आगरदांडाला पोचल्यानंतर मग त्याने आता नवीन रस्ता चालू केला आहे कॉन्क्रीटचा, त्या रस्त्याने आलो. आणि पुढे जो नेहमीचा रूट आहे आगरदांडा मुरुड जो रस्ता आहे त्या रस्त्याने न जाता मी राजपुरी मार्गे गेलो. कारण का राजपुरी जंजिरा मग ते बघायला मिळतं. आणि नंतर मग जंजिरा आणि एक दऱ्याचा जो पॉईंट आहे तिथे मला ड्रोन उडवायचा होता ॲक्च्युली, म्हणून मी तिकडनं गेलो. हे सगळ्यात महत्त्वाचं कारण होतं, कारण इथून जे दृश्य दिसतं म्हणजे एका साईडला जंजिरा असतो, एका साईडला पद्मदुर्ग, तर आणि व्ह्यू बघा तुम्ही काय व्ह्यू आहे. आणि ड्रोन उडवायला तर अजून मजा येते. तर आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त फिरता आलं पाहिजे. तर ह्याच नोटवरती मी इथे थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Aawara Bhatkyaला आणि एन्जॉय करा. असेच नवनवीन Travel व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे पुढे, ते एन्जॉय करा.